श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज माहिती समजून घेत आहोत रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये जेव्हा गोचर करणार आहेत त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये कोणते मोठे बदल आणि परिवर्तन करून देणार आहेत. त्याचबरोबर केतुदेव त्यांच्या उपस्थितीत आल्यानंतर अध्यात्माकडे तुम्हाला घेऊन जातात. जास्तीत जास्त तुमच्याकडनं नित्यनेमाने सेवा करून घेण्याचं कार्य सुद्धा केतुदेव करतात. कुठल्याही तुम्ही आध्यात्मिक उपासनेमध्ये आहात त्या उपासनेमध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रावीण्य मिळवू शकता. हे शुभ फळ तुम्हाला केतुदेव लग्नस्थानात आल्यामुळे मिळत असते. लग्नस्थानामध्ये रविदेव आणि केतुदेवांची उपस्थिती, सिंह राशीतनं असणारं गोचर मान सन्मान तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतं आणि त्याचबरोबर रविदेव केतुयुक्त असल्यामुळे लाजाळूपणा सुद्धा वाढवू शकतं. म्हणजेच हे शुभ अशुभ असे संमिश्र परिणाम तुम्हाला सिंह राशीच्या जातकांना या संपूर्ण सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर महिन्यादरम्यान दिसणार आहेत. मग रविदेवांची आणि केतुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या जाणार आहेत त्या त्या ठिकाणचे सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला चांगली फळं मिळू शकतात. रविदेव सप्तम दृष्टीने पाहत असतात, त्यामुळे त्यांची सप्तम दृष्टी जोडीदाराच्या स्थानावर अर्थात विवाह स्थानावरती सप्तम स्थानावर येत आहे. त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात होईल. काही दिवसांपासनं काही महिन्यांपासून तुमच्या जीवनामध्ये जोडीदारासोबत वाद कलह या प्रसंगातनं तुम्हाला जावं लागलं असेल, कारण केतुदेव लग्नस्थानात आलेले आहेत आणि ते सप्तम दृष्टीने सातव्या घराला पाहतात. या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही अंशी मतभेद कलह हा सगळा प्रवास सुरू झाला. पण रविदेव आता त्यांच्या सोबत आले, त्यामुळे ग्रहण दोषाचे शुभ परिणाम तुम्हाला काय मिळतील? सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या सोबतचे जे मतभेद होते ते कमी होणं, संपुष्टात येणं असे शुभ फळे मिळतील. रविदेवांची ही सातवी दृष्टी झाली. त्याचबरोबर तुम्ही तुमचा जो व्यवसाय करताय, बिझनेस तुमचा सुरू आहे, तो व्यवसाय तुम्ही अधिकरित्या उत्तम कसा करता येईल, त्यामध्ये नाविन्य काय आणता येईल, तुम्ही जर पार्टनरशिप मधील व्यवसाय करताय तर ते कसे उत्तमरित्या उच्च स्तरावर घेऊन जाता येईल, या सगळ्याचं प्लॅनिंग करू शकणार आहात. कारण रविदेव हे प्रस्तावना निर्माण करून देणं, एखाद्या गोष्टीची प्रस्तावना करणं आणि त्या गोष्टीवरती अंमलबजावणी करून घेण्यास प्रवृत्त होणं असे शुभ फळे देत असतात. रविदेवांची आणि केतुदेवांची लग्नस्थानातली जी उपस्थिती आहे, केतुदेवांची पंचमदृष्टी पंचम स्थानावर येत आहे, यामुळे तुम्हाला शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवून देणं, उत्तम यश मिळवून देणं, मोठे यश प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला उत्साह निर्माण करून देणं हे चांगलं फळ मिळू शकतं. केतुदेवांची सप्तम दृष्टी सप्तमावर आल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जर काही कोर्ट केस वगैरे सुरू असतील तर त्यामधनं सुद्धा तुम्हाला बाहेर काढण्यासारखी स्थिती, शुभ स्थिती या दरम्यान आहे. याचबरोबर केतुदेवांची नवम दृष्टी नवव्या घरावर येत आहे. नववं घर काय दर्शवतं? तर नववं घर तुम्हाला आध्यात्मिक प्रगती दर्शवतं, शुभ संकेत दर्शवतं. या ठिकाणी केतुदेव नवम दृष्टीने पाहतायत, त्यामुळे हा संपूर्ण कालावधी तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन जाणारा, त्याचबरोबर ध्यान धारणा यामध्ये मन रमवणारा, त्याचबरोबर केतुदेव हा संन्यास दीक्षा ग्रहण करण्यासाठी सुद्धा पाहिला जातो आणि केतुदेवांची स्थिती ज्यावेळेस नवमदृष्टी भाग्यस्थानावर येते त्यावेळेस तुम्हाला अध्यात्मामधनं मन बाहेर न निघणं, अतिशय अध्यात्मामध्ये रममाण होणं असे सुद्धा फळ देत असते. केतुदेवांची नवम दृष्टी नवम स्थानावर आल्यामुळे तुम्हाला शुभ संकेत प्राप्त होताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या आता कमी होतील. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जी स्थिरता हवी होती, रविदेवांच्या उपस्थितीमध्ये असणारे केतुदेव तुम्हाला ती एकाग्रता प्राप्त करून देतील आणि तुमच्या कामाची गती वाढवतील. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला नोकरीसाठी जे प्रयत्न होते त्यात अडचणी होत्या त्या सुद्धा कमी त्या सुद्धा कमी होताना दिसून येतील. याचबरोबर नवमदृष्टीने जेव्हा केतुदेव भाग्याला पाहतात त्यावेळेस तुम्हाला अंतस्फूर्ती निर्माण करून देतात. कुठल्याही कार्यामध्ये सूक्ष्म अभ्यास, सूक्ष्म आकलन करून देण्याची शक्ती वाढवतात. संशोधन कार्यामध्ये तुम्हाला रस निर्माण करून देतात. रहस्यमय जे काही गो-, गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी आपण केतुवरनं पाहतो आणि त्यामुळे त्या सगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा उत्तम योग असतात. रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये गोचर करणं म्हणजे दुग्ध शर्करा योग. जो व्यक्ती राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देणं, नावलौकिक प्राप्त करून देणं आणि त्याचबरोबर तुमच्या कामाचा उरख वाढवणं. तुम्ही समाजामध्ये एखादं चांगलं काम करू इच्छिता, समाजाच्या हिताचं काम करू इच्छिता, त्यामध्ये सुद्धा रविदेवांची तुमच्यावरती कृपा होईल आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं चांगली कामं रविदेव करून घेतील असे शुभ संकेत सुद्धा या दरम्यान येऊ शकतात. उच्च अधिकार पदे प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा हा कालावधी अतिशय शुभ आहे. जो व्यक्ती राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, तुमचं कार्य नक्कीच सफल होऊ शकतं. तुम्ही केलेली मेहनत ही नक्कीच वरिष्ठांपर्यंत पोहोचवू शकते. अशा पद्धतीने शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. केतुदेवांची बारावी दृष्टी बाराव्या घरावर आल्यामुळे जो तुम्हाला अतिरिक्त खर्च होत होता त्या खर्चावर सुद्धा आता आळा बसू शकतो. आता हे झाले शुभ आणि अशुभ संमिश्र परिणाम रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये आल्यामुळे. देव केतुदेव युतीमध्ये आल्यानंतर जो ग्रहण दोष होतो त्याचे काय परिणाम प्राप्त होतात, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टी करताना जे सक्षम किंवा मी करू शकतो हा आत्मविश्वास हवा आहे तो प्राप्त करून देण्यासाठी रविदेव महत्त्वपूर्ण ठरतात. परंतु ते केतुयुक्त आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता येते, लाजाळूपणा थोडासा वाढतो आणि तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या प्रेझेंट करू शकत नाही. मग हे अशुभ फळ मिळू शकतं. मग हे मिळू नये म्हणून या ग्रहण दोषाचे परिणाम कमी करायचे आहेत म्हणून काय उपासना कराल, तर संपूर्ण महिनाभर आदित्य हृदय स्तोत्र पठण करायचं आहे. याचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या कार्यामध्ये तुम्ही आहात त्या कार्यामध्ये उत्तम गुणगौरव प्राप्त करून घेऊ शकाल.
याबरोबरच केतुदेवांचा जप तुम्ही करू शकता. रीम केतवे नमः या मंत्राचा जप सुरू ठेवा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये काही अंशी मतभेद, कलह किंवा एखादी गोष्ट करताना वारंवार त्याचा पाठपुरावा करावा लागणं या काही गोष्टीतनं तुम्हाला जावं लागत असेल तर ते सुद्धा परिणाम कमी होतील. तर आज आपण समजून घेतलं रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये लग्न भावात तुमच्या सिंह राशीच्या जातकांना कोणते फळ प्राप्त करून देणार आहेत. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. याचबरोबर तुम्हाला असेच कोणत्या दोन ग्रहांच्या युतीचे फळ समजून घ्यायचं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मी पुढे तोही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनला क्लिक करणं विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, राशीफळं आहेत, त्या ती सुद्धा समजून घ्या आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.